नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका मागच्या 2 वर्षापासून लटकलेल्या होत्या. मात्र कोर्टाच्या आदेशानंतर प्रक्रिया सुरू झाली आणि आज अखेर ज्या त्या गटाचे आणि गणांचे आरक्षणसुद्धा जाहीर झाले. मात्र जाहीर आरक्षण जरी आज झाले असले तरी आरक्षण जाहीर होण्या अगोदरच नेमकं आरक्षण कशाला पडतं हे गुलदस्त्यात असल्यामुळे अगदी प्रत्येक प्रवर्गातील जे ते इच्छुक जे आहेत ते त्या त्या गणामध्ये आणि गटामध्ये जाऊन चाचपणी करत होते आणि आपल्याला हा गट किंवा गण कसा राहील याचा अंदाज घेत होते. मात्र आज अखेर आरक्षण जाहीर झाले आणि ज्यांना ज्या त्या गटामध्ये आपल्याला आता इथं उभा राहता येत नाही ते आता दुसरा गट किंवा गण शोधण्याच्या तयारीला लागलेले आहेत. मात्र ज्यांच्या अगदी पॉझिटिव्ह, ज्यांच्या बाजूने आरक्षण जाहीर झालं ते मात्र आता खऱ्या अर्थाने आजपासून कामाला लागलेले आहेत. म्हणून आता ज्या त्या गटामध्ये आणि गणांमध्ये निवडक लोक आता त्या त्या गावामध्ये आपल्या उभा राहण्याची प्रक्रिया आणि आपल्याकडे जास्तीत जास्त मतदार आकर्षित कसा होईल हे पाहण्याच्या दृष्टीने आता ते आपलं काम सुरू करणार आहेत. मात्र यामध्ये आज बीड जिल्ह्यामध्ये आपण बीड जिल्ह्याचा जर विचार केला तर 61 गट आणि जे काही गण आहेत त्यांचे आरक्षण जाहीर झाले आणि त्यातली त्यात केज तालुक्याचा जर विचार केला तर केज तालुक्यामध्ये 7 जिल्हा परिषदेचे गट आहेत तर 14 हे पंचायत समितीचे गण आहेत. मात्र काही गटांचे आणि गणांचे आरक्षण अगदी धक्कादायक जाहीर झाले असून अनेकांच्या मनसुब्यावर पाणी पडलेले आहे. मात्र अनेकांना म्हणजे ध्यानीमनी नसताना सुद्धा लॉटरी लागण्यासारखं या ठिकाणी आरक्षण जाहीर झालेलं आहे. बीड जिल्हाधिकार्यालयामध्ये जिल्हा परिषद गटाचे आणि केज तहसील कार्यालयामध्ये 14 गणांचे आरक्षण आज जाहीर झाले. एकूण केज तालुक्यामध्ये 7 गट आहेत. त्यापैकी आपण या ठिकाणी जर पाहिलं तर विडा हा जो जिल्हा परिषदेचा गट आहे त्याच्यामध्ये सर्वसाधारण महिलेसाठी जिल्हा परिषदेची जागा आरक्षित झालेली आहे. तर गणाचा जर विचार केला, विड्यामध्ये 2 गण आहेत, विडा आणि दहिफळ. याच्यामध्ये विडा हा गण सर्वसाधारण या गटासाठी तर दहिफळ ही सुद्धा सर्वसाधारण आरक्षण जाहीर झालेलं आहे. त्याच्यानंतर जो की यावर्षी नवीन गट तयार झालेला आहे तो म्हणजे यवता. आणि यवता या गटामध्ये जिल्हा परिषद सदस्यासाठी ओबीसी महिला प्रवर्गासाठी हा गट आरक्षित झालेला आहे. तर जे गण येतात यामध्ये दोन, यवता आणि उमरी, तर यवता गणासाठी ओबीसी महिलाच आहे, मात्र उमरीसाठी सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षण जाहीर झालेलं आहे. त्याच्यानंतर तिसरा जर आपण खरं तर काही केज तालुक्यामध्ये असे गट आणि गण आहेत की जे अगदी ठळक असतात, हाय व्होल्टेज त्या ठिकाणी लढती होतात, त्यापैकीच एक आहे आडस. आडस गट हा ओबीसीसाठी आरक्षित झालेला आहे आणि आडसमध्ये जे दोन गण येतात, आडस हा गण सुद्धा ओबीसीसाठी आणि तांबवा हा जो गण आहे तो सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित झालेला आहे. आणि त्याच्यानंतर आपण 4 नंबरचा जर विचार केला तर होळ जिल्हा परिषद सर्कल हे SC महिला या प्रवर्गासाठी आहे. तर होळमध्ये जे काही दोन गण आहेत तर होळमधून सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षण आहे आणि बनसारोळा जो गण आहे त्याच्यामध्ये महिलेसाठीच या ठिकाणी आरक्षण जाहीर झालेलं आहे. त्याच्यानंतर आपण चिंचोली माळी हा सुद्धा एक हाय व्होल्टेज इलेक्शन होण्यासारखाच गट आहे. तो म्हणजे चिंचोली माळी गट हा ओबीसी महिलेसाठी राखीव आहे. जिल्हा परिषदची जागा ओबीसी महिलेसाठी आहे. तर गणाचा जर विचार केला तर चिंचोली माळी हे सर्वसाधारण प्रवर्गासाठी, तर वरपगाव हा जो गण आहे तो ओबीसी महिलेसाठी राखीव आहे, त्याचं आरक्षण त्या ठिकाणी जाहीर झालेलं आहे. याच्यानंतर नांदूरघाट आपण जर या गटाचा विचार केला तर हा सुद्धा अतिशय महत्त्वपूर्ण अशा प्रकारचा गट आहे. हा नांदूरघाट गट हा ओबीसी महिलेसाठी जाहीर झाला आहे. आणि म्हणून जे पुरुष गुडघ्याला बाशिंग बांधून अगदी फिरत होते आणि स्वप्न बघत होते त्यांच्या प्रत्यक्ष अंगावर गुलाल आता पडणार नाही, मात्र ते आपल्याच घरातील महिलेला त्या ठिकाणी उभे करू शकतात आणि आपली त्या ठिकाणी जी काही इच्छा आहे ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करतील. आणि नांदूरघाटमध्ये जे गण आहेत, नांदूरघाट सर्वसाधारण महिलेसाठी आणि शिरूर जो गण आहे, शिरूर गण ओबीसीसाठी या ठिकाणी आरक्षित झालेला आहे. नांदूरघाट गण सर्वसाधारण महिला आणि शिरूर घाट हा ओबीसीसाठी. त्यानंतर सर्वात चर्चित असलेला आणि या ठिकाणीही अगदी रणधुमाळी सुरू झालेली आहे मागच्या काही दिवसांपासून. असा युसुफ वडगाव हा की मागच्या काही दिवसामध्ये अशी चर्चा सुरू झाली होती की STसाठी राखीव राहण्याची शक्यता आहे, मात्र त्या फक्त शक्यता होत्या. आज ज्यावेळी हे आरक्षण जाहीर झालं त्यावेळी युसुफ वडगाव हा सर्वसाधारण या प्रवर्गासाठी जाहीर झाल्याने आता खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी या निवडणुकीचा जोर वाढत जाणार आहे. आणि युसुफ वडगावमध्ये जे दोन गण आहेत, स्वतः म्हणजे युसुफ वडगाव SC या प्रवर्गासाठी आणि सोनी जवळा हा एक गण जो आहे तो सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी आरक्षित झालेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी येवता हा गट जरी नवीन झालेला असला तरी विडा किंवा इतर काही गटामधून वेगवेगळ्या त्या गावांची विभागणी होऊन यामध्ये जे काही सर्वसाधारण या ठिकाणी 7 जे गट आहेत त्याच्यामध्ये सर्वसाधारण महिलेसाठी विडा आहे आणि त्याच्यानंतर युसुफ वडगाव हे सर्वसाधारण प्रवर्गासाठी सुटलेलं आहे. अन्यथा येवता असेल, आडस असेल, चिंचोली माळी असेल, नांदूर घाट असेल हे OBCसाठी आणि होळ मात्र SC महिलेसाठी झालेलं आहे. म्हणजे 4 महिला जर साधारण आपण विचार केला तर 4 महिला तर अगदी त्या जिल्हा परिषद सभागृहामध्ये जाणारच आहेत. मात्र जो युसुफ वडगाव जो गट आहे त्याच्यामध्ये पुरुष त्या ठिकाणी त्या प्रवर्गामध्ये असल्यामुळे आणि सर्वसाधारण सुटला असल्यामुळे सभागृहामध्ये या ठिकाणाहून पुरुष उमेदवाराची किंवा सदस्याची एंट्री होऊ शकते. खऱ्या अर्थाने आता रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे. प्रत्येकाने आपापले गट हे निश्चित केलेले आहेत आणि जेव्हा आरक्षण जाहीर झालं त्यावेळीच अनेक गटांमध्ये आणि गणांमध्ये अगदी मोठ्या प्रमाणावर अगदी आदल्यासुद्धा वाजवल्या गेल्या, फटाकेबाजी झाली. कारण अनेकांना आत्मविश्वास आहे, अनेकांनी कामं केलेले आहेत. मात्र आता यामध्ये एक मात्र निश्चित आहे, हे 7 गट जे आहेत आणि हे गण जे आहेत, कुणी काहीही विचार केला, काहीही चर्चा जरी असल्या तरी चर्चा दोन्ही बाजूने असतात. मात्र आता परिवर्तनाची चाहूल मात्र या ठिकाणी केज तालुक्यामध्ये दिसून येत आहे. ज्यावेळी आपण साधारण काही गावामध्ये जाऊन चर्चा करतो त्यावेळेस मात्र आता बदलाची नांदी मात्र यावेळेस दिसून येणार आहे. म्हणून आता येणाऱ्या काही दिवसामध्ये या तांत्रिक बाबी पूर्ण होतील आणि त्या तांत्रिक बाबी पूर्ण झाल्यानंतर मतदान पार पडेल. मात्र तत्पूर्वी आता जे उमेदवार ज्यांनी की आपापल्या जागा फिक्स केलेल्या आहेत ते मात्र अगदी तसं तर मागच्या काही दिवसांपासूनच कामाला लागलेले आहेत, मात्र आजपासून अगदी पायाला भिंगरी बांधल्यासारखे हे गटामध्ये आणि गणांमध्ये प्रचार करताना, भेटीगाठी घेताना दिसून येतील. मात्र निवडून कुणीतरी प्रत्येक गणामधून, गटामधून एक जण येणार आहे. त्या गटाचा आणि गणाचा जो विकासाचा अनुशेष राहिलेला आहे त्याच्यावर जरा जोर देऊन आणि त्या गोष्टीचा अभ्यास करून नेमकं कोणत्या गटामध्ये कोणते कामं राहिलेले आहेत याचा विचार करून आणि ते मार्गी लावण्याचा जर निश्चय करून नागरिकांपर्यंत, मतदारांपर्यंत जर आपण ते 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 उमेदवार जर गेले तर निश्चित जे विकासाचा मुद्दा पुढं करेल त्यांनाच हे मतदार आता आपला उमेदवार म्हणण्यापेक्षा सदस्य निवडीच्या अगदी त्या विचारामध्ये आहेत. म्हणून विकास हाच मुद्दा या निवडणुकीमध्ये राहणार आहे, बाकीचे मुद्दे गौण असणार आहेत. आजच्या पुरतं एवढंच. सक्रिय न्यूजला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.